मला इथे दाखवलं. पण मी इमानदारीने 2 दिवस.
देता ना ते.
ते तुम्हाला प्रवासात जर मिळालं तुम्ही ते संपेपर्यंत सोडा.
कोणतं कोणतं ना
की पुण्या एकाची धरणगाथा नावाचं एक पुस्तक आहे.
कोण भेटलं ते?
एका राजकीय म्हणजे एका धरणासाठीचा एका सामान्य व्यक्तीचा संघर्ष आहे. म्हणजे धरण बांधायसाठी तो दिल्लीला जातो, पायी जातो, इंदिरा गांधींना भेटतो, सगळं धरण वगैरे करून तो शेवटी धरण होतं. पण सगळं झाल्यावर सुद्धा त्याला त्याचा फायदाच होतो.
सगळं गावाला झाला.
संघर्ष काय असतो, माणसाला निराश झालं ना तरी पुस्तकात मस्त मूड पाहिजे असेल ना तर निशाणी डावा अंगठा वाचत होता, एकच हसत होतो.
नाही. रोल करायचा.
थांब ना सुशील चौधरी. सुशील झालं.
असं पुस्तक असं ते घेतलं ना की संपेपर्यंत माणसाला
तुझी असं पुस्तक आहे छावा, वाचले नाही मी आधी, तरी वाचायची.
हे बा छावा, त्याच्यानंतर ते मृत्युंजय.
मृत्युंजय, मृत्युंजय.
आता हे यांचं त्या विश्वास पाटलाचं संभाजी पण पुस्तक चांगलं आहे बरं का. शहेनशहा औरंगजेबाचं हे काही पुस्तक असे आहे ना, किती वेळेस वाचलं तरी माझ्या त्याच्यावर.
रिपीट वाचलं तरी
रोल है क्या सुशील सर?
ते थांबले.
सुशील सर आणि तुमचा
जब तक सुशील नहीं बोलते तब तक कुछ नहीं होता.
इनका है वो तुम लोगों को देना है.
सगळं हे आलं बाबा.
हा कुठे आहे डॉक्टर
कोण?
माधव? माधव काय
माधवला लेट आया
येत आहे रस्ते.
परभणी कुठं हवा?
दादा, पुन्हा बीड मध्ये राहतो. फायरिंग
काय करा, काय काय करणार?
फायरिंग फायरिंग. आता कारण ते आपण
कुठं झाली? बीड शहरात झाली.
शहरात.
ऐका सुशील सर, दादा रोल.
येस दादा.
बोला ना.
तुम्ही परभणी बीडला जाऊन आला, तिथं सुद्धा बोलला, पण काय आता पुन्हा बीडमध्ये गोळीबाराची घटना झाली.
बीडच्या पोलीस अधिकाऱ्यांसमोर मी भेटलो काल. मृत जो सरपंच आहे मस्साजोगचे देशमुख यांच्या निवासस्थानी जाऊन आलो. हृदयाला अशा पद्धतीनं एक वेदना होतात अशा घटना घडली आणि या संदर्भात पोलीस पाहिजे तसं तपास करत नाही हे सत्य आहे. आणि हे स्थिती असतानाच पुन्हा एकदा बीडला गोळीबाराची घटना घडली. मी तर वारंवार सांगतो, मराठवाड्यातल्या बीडला कोणी बदनाम करू नये, परंतु वारंवार अशा घटना घडत असताना गुन्हेगारीला संरक्षण कोण देतं?
पोलीस देतात, राजकीय अधिकारी देतात, सरकार देतात, अशा प्रकारचा प्रश्न जनतेच्या मनात निर्माण झाला. सर्वसामान्य माणूस जगू शकत नाही अशा प्रकारची स्थिती आताच्या घडीला बीडमध्ये झालेली आहे. अतिशय भीतीच्या, दबावाच्या स्थितीमध्ये बीडची जनता राहते. परभणीला ज्या घटना घडल्या याच्यात पूर्णपणे कलेक्टर यांनी ताबडतोब जर जमावबंदी आदेश लागू केला असता या घटना थांबल्या असत्या. या संदर्भात माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजींशी मी बोललो काल. व्यापाऱ्यांचं जे नुकसान झालं ते भरून देण्यासंदर्भात सरकार पावलं उचलेल अशा पद्धतीनं त्यांनी मला तरी शब्द दिलेला आहे. परंतु या सगळ्या स्थिती जर बघितलं तर कुठंतरी सातत्यानं अशांतता, समाजात भीतीचं वातावरण निर्माण व्हावं असं कृत्य करणारी एक टोळी कार्यरत आहे का, अशा प्रकारचा प्रश्न मनात निश्चित निर्माण होतो.
शरद पवार आणि अजित पवार हे काल भेटले, वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. सुप्रिया आणि अनेकांच्या गळाभेट देखील झाली. त्याकडे तुम्ही शिवसेना म्हणून कसं पाहता?
वाढदिवस होता. पवार साहेब एक ज्येष्ठ नेते, आपल्या देशातले, महाराष्ट्रातले ज्येष्ठ नेते आहेत आणि शेवटी राजकारणाच्या पुढे जाऊन काही कुटुंब, काही व्यक्तिगत नातं होतं हे असतंच. आणि मला वाटतं ते पाळण्याचा त्यांनी प्रयत्न केला, याच्यात राजकारणाचा वास मला तरी येत नाही.
असं आहे की भाऊबीजेला बारामतीत हे नातं नसतं, मात्र निवडणूक झाल्यानंतर हे नातं वाढदिवसाला पाहायला मिळतं. या सगळ्याकडे तुम्ही शिवसेना म्हणून बघत नाही का कधी की आपण एवढं सोबत आहे किंवा हे आहे? मग हे भाऊबीजेला दिसलं नाही, मात्र आता मात्र हे नातं दिसलं. म्हणजे एका शहरात असून सुद्धा भेटले नाही, मात्र दिल्लीला एका शहरात असताना गळाभेटपर्यंत गेलं.
मग असं वाटतं त्यांचा व्यक्तिगत विषय आहे, त्यांचे ते नाते पाळत असतील किंवा पाळावेत त्याच्याविषयी त्यांचा त्यांचा तो प्रश्न आहे. शिवसेना म्हणून मला असं वाटतं याच्यात राजकीय चष्म्यातून बघावं असं तरी आम्हाला वाटत नाही.
तुम्ही काय मंथन करणार आहात का अशा विषयावर?
<laughs> वाटतं ते काही सांगून होत नसतं, ते पक्षात चालू असतं या सगळ्या प्रोसेस.
तर आता उद्या जवळपास शपथविधी होण्याची शक्यता आहे. सगळ्या तिन्ही पक्षांनी आता आपापसात मान्य केलेलं आहे की कोणता खातं कुणाला असेल. एवढं शांततेनं झालं असेल असं तुम्हाला वाटतंय का खतखत असेल?
मला वाटत नाही, कारण ज्या पद्धतीनं बातम्या बाहेर येतात, कोणी सांगतं 2.5 वर्ष याला मंत्री, 2.5 वर्ष त्याला मंत्री. मला वाटतं जशा शिफ्ट असतात कामगाराच्या 8-8 तासाच्या, तसं मंत्रीपद वाटून घेऊ नये म्हणजे झालं.
येणाऱ्या काळामध्ये जसं कामगारांच्या 3 शिफ्ट असतात 8-8 तासाच्या, तशा शिफ्टमध्ये मंत्रिपद वाटून घेऊ नये या सरकारमध्ये. असं जर झालं तर मला असं वाटतं चांगलं होईल.
म्हणजे कसं
असं नाही, त्यांचं ज्या पद्धतीनं चालू आहे की 2.5 वर्ष हा, 2.5 वर्ष तो, मग काही दिवस यांनी हे खातं, काही नंतर, मला असं वाटतं शिफ्ट आपल्याकडे शिफ्ट होत असतात कामगाराच्या, सकाळी हा, दुपारी हा, संध्याकाळी हा, तसं घ्यावं. जर होत नसेल तर यांचं खाते वाटप.
काय एकमत होत नाही,
पण मला असं वाटतं आता खातं म्हणजे त्याच्यातून त्यांना महाराष्ट्राचं हित साधायचं की स्वतःचं हित साधण्यासाठी खातं पाहिजे माहिती नाही मला. महाराष्ट्राच्या हितासाठी जर खाते वाटपात चर्चा होत असेल तर फार चांगलं आहे, परंतु महाराष्ट्राच्या हितापेक्षा स्वतःचं हित मर्यादा कुठे जास्त मिळतो असं खातं आपल्याला मिळावं अशीच सगळ्यांची भावना दिसते. मात्र हे दुर्दैवी
पण महत्वाची सगळी खाती मॅक्झिमम भाजपनंच ठेवली.
ठेवणारच मेजॉरिटी त्यांची, त्यांना गरज सुद्धा नाही कोणत्या पक्षाची, ना राष्ट्रवादीची गरज आहे ना शिंदे गटाची त्यांना गरज आहे. ऑलरेडी त्यांच्याकडे 140-42 माणसं जमा झालेली आहेत, 2-5 वाढायला काही अवघड काम नाहीये. तर मला असं वाटत नाही त्यांना कोणाची गरज आहे.
महापालिका स्वबळावर लढवणार असे संकेत संजय राऊत यांनी दिले. तशी चाचपणी सुरू आहे.
तेव्हा चाचपणी मी पहिल्या दिवशीपासून बोलतोय की सगळे पक्ष सगळ्या वार्डात, सगळ्या विधानसभा मतदारसंघात स्वतःची ताकद कमवण्यासाठी काम करत असतात. शिवसेना सुद्धा सगळ्या वॉर्डामध्ये, सगळ्या मतदारसंघामध्ये स्वतःची ताकद असावी अशा प्रयत्नात आहे. असं काम शिवसेनेनं सुरू केलं.
एकनाथ शिंदेंनी दिल्ली दौरा पुन्हा एकदा रद्द केला आणि बावनकुळे यांना भाजपनं त्यांच्याकडे पाठवलं. भाजपला दुसरी वेळ आहे बावनकुळेंना त्यांच्याकडे पाठवलं.
मला वाटतं इतक्या दिवस फडणवीस यायचे, आता बावनकुळे जात आहेत. आता बावनकुळे नंतर आणखी कोणाला भाजप?
त्या कंपनीने कोल्हापूरच्या घाटी रुग्णालयाला औषधी जवळपास 1 वर्ष सप्लाय केली.
मग अशा कंपन्या पोचण्याचं कामच मागच्या सरकारने, मागच्या आरोग्यमंत्र्यांनी केलेले असं दिसतं. हाफकिनकडे औषध खरेदी असताना नंतर दुसरं एक मंडळ स्थापन केलं. या मंडळात स्वतःच्या अखत्यारीतले लोक बसवले आणि नंतर पाहिजे तीन पाहिजे त्या एजन्सीच्या कंपनीच्या मार्फत औषधी खरेदी केली गेली. या औषधी कंपनीवर अधिकाऱ्यांनी सुद्धा ऑब्जेक्शन घेतलं, बंदी आणली या औषधी काही औषधीवर. असं असताना ही बंदी, अधिकाऱ्यांनी टाकलेली बंदी या सरकारमधल्या मंत्र्यांनी उठवली. नंतर पुन्हा त्या औषध कंपन्यांनी पुरवठा सुरू केला आणि पुन्हा त्याच औषध कंपन्यांवर आता ऑब्जेक्शन आलेलं आहे. म्हणजे याचा अर्थ सरकारमधील मंत्री, तत्कालीन अधिकारी यांची सगळी याच्यामध्ये साठगाठ आहे आणि त्याच्यातून जनतेच्या आरोग्याशी हे सरकार खेळतं हे स्पष्ट होतं.
असं आहे की भेट झाल्यानंतर राष्ट्रवादी शरद पवार हे पक्षाचे काही खासदार not reachable असल्याची चर्चा कालपासून सुरू आहे.
मला नाही माहिती असं काही. राष्ट्रवादी काँग्रेसच्या पक्षाच्या खासदाराला किंवा आमदाराला मी फोन लावण्याचा काही प्रश्न येत नाही. मला माहित नाही ते not reachable आहे का रिचेबल आहे. अधिवेशन चालू आहे त्यामुळे फोन बंद असतात बऱ्याच जणांचे. असं काही not reachable म्हणता येत नाही, कारण पार्लमेंटला जात असताना सगळे जनरली सगळे लोक फोन बंद ठेवत असतात.
भेटीनंतर थेट not reachable होणं याकडे कसं पाहता?
मला नाही वाटत. झाला वाढदिवस, वाढदिवसानंतर थोडी आता एवढं सगळं त्यांच्या पुलाखालून पाणी वाहून गेलेलं आहे, एवढे एकमेकांचे उणे दुणे काढले ना, आता काय एकमेकाशी आता तोंड देखलं कृत्रिमपणा याच्यात भेटणार होता हे दिसतं बॉडी लँग्वेज वर. त्याच्यातून फार एकत्र होण्याची भूमिका थोडी दिसते.
संजय शिरसाट म्हणतायत की दोघे एकत्र येतील, शरद पवार आणि अजित पवार, त्यांच्या भेटीनंतर त्यांनी वक्तव्य केलं.
त्यांनाच विचारा.
शरद पवारांचे 5 खासदार फोडा, प्रफुल्ल पटेलांना केंद्रात मंत्रिपद देऊ अशी भाजपनं दादा गटाला ऑफर दिली असं संजय राऊत यांनी दावा केला.
<laughs> माहिती झालं असेल त्यांना, दिली असू शकते अशी ऑफर.
शिंदेच्या मंत्र्यांना चार निकषावर मंत्रिपद देणार असं म्हटलं जातं.
कोणते चार निकष?
ते आता पक्षवाढीसाठी जो प्रयत्न करेल त्यासोबत असे चार निकष आहेत. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणूक.
ज्याच्या त्याचे उमेद, ज्याचे त्याचे मंत्री जो तो पक्ष ठरवत असतो. असे निकष विकष दुसरा पक्ष लावत असेल तर मग त्यांच्याबरोबर राहायचं कशाला? ज्याच्या पक्षाचा ज्याच्या पक्ष त्याला कळतो ना. यांचा पक्ष चांगला वाईट वाढवतो न वाढवतो त्यांच्या पक्षप्रमुखाला माहिती, त्यांना दुसऱ्यांना कसं माहिती? तर मला नाही वाटत असे निकष पिकष सगळे लावतील. पण
तर दोन्ही पक्षातील मंत्र्याच्या लिस्टला भाजपचा हिरवा कंदील असेल तर पुढे जाईल आणि त्या पक्षाला सुद्धा मंत्रिपद भेटेल अशी शक्यता आहे, चर्चा आहे.
संजय
तुम्हाला असं खरं वाटतं की भाजप सगळं कंट्रोल मंत्रिपद?
भाजप करेलच, कारण शेवटी आता हे पूर्णपणे भाजपचं सरकार आहे. जे काही याच्यातलं याच्या या सरकारच्या फेल्युअर किंवा सक्सेस हे भाजपच होणार आहे. बाकीच्या पक्षाला कोण विचारणार आहे ते फेल आहे का सक्सेस आहे म्हणून? त्यामुळे जनरली भारतीय जनता पार्टी याच्यावर पूर्णपणे लक्ष ठेवेलच.
पण भाजपचं सरकारमध्ये तुम्ही दोन्ही पक्षाला बघतच नाही, त्यांचे पण 50-60 आमदार.
असू द्या ना, पण मेजॉरिटी आहे ना. लोकशाहीमध्ये मेजॉरिटीला महत्व आहेच ना. तर मेजॉरिटी त्यांची असल्यावर त्यांना काय करणार आणि पर्याय काय यांच्या समोर करणार काय? काय भारतीय जनता पार्टी विरोध करण्यात दम या दोन्ही पक्षामध्ये नाही, कारण हे सगळे यांच्या ताटाखालचे मांजरं झालेले आहेत. कारण यांचं अजितदादाची प्रॉपर्टी सगळी वाचवली, गुन्हे दूर केले, यांना ईडी पासून दूर ठेवलं, यांच्या कित्येक लोकांची ईडी बाजूला केली. त्याच्यामुळे यांना काय देशाने 2-4 दिवसावर त्याच्यावर निश्चित आम्ही वाचा फोडू.
शिरसाट यांनी ठाकरे गटावर गंभीर आरोप केला आहे. ते असं म्हणतात की ठाकरे गटाची मानसिकता ही फक्त टक्केवारीसाठी झालेली आहे आणि राऊत काही पण फेकतात, त्यांच्या बातम्यात काही तथ्य नसतं.
मला असं वाटतं तथ्य नसतं तर कशाला रिॲक्शन देतात?
घेतली नाही म्हणून कोर्टाने थेट पोलीस आयुक्तांना तपास करावा अशा पद्धतीचे आदेश दिलेले आहेत. त्या मुलीला रात्रभर बसवून ठेवणं गंभीर प्रकरण आहे. मुंबईची मुलगी आहे आणि तिचं धर्मांतर करण्याचा प्रयत्न केला गेला, तिला 4 दिवस डांबून ठेवण्यात आलं. अशा पद्धतीची याचिका त्यांनी कोर्टात केली. पोलिसांनी त्याची दखल घेतली नाही.
मग ती मुलगी भेटली तर पूर्णपणे धर्मांतराचे जर कोण करत असेल तर त्यालाही धडा शिकू आणि त्या मुलीला त्याच्यापासून रोखू.
ओके ओके, धन्यवाद.
हिंदीवाला.